नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज तुम्ही बघत आहात सध्या लग्न सराई चालू आहे. तसंच आमच्या घरी पण हा लग्न सोहळाला सुरुवात आहे. तर आपण लग्न सराई म्हणलं, लग्नाचा कार्यक्रम घरी असेल तर कुठल्या बी शुभ कार्याने आपण सुरुवात करत असतो. तर तसंच आम्ही पण आमच्या घरी हे शुभ कार्याची सुरुवात करत आहोत. तर या शुभ कार्यामध्ये आपल्या आपल्या विचारानुसार ज्याचे त्याचे विचार असतील तसं आपली संस्कृती आहे ते आपण जपण्याचा प्रयत्न करत असतो. तर तसंच आमच्याकडं पण ही पूर्वपाठ चालत आलेलं जे जाणाईच्या सवाष्णी हा एक प्रकार आहे, तो आम्ही आज इथं आमच्या घरी करत आहोत. तर त्या जाणाईच्या सवाष्णीचं आपण आज पाहता तिथं आम्ही जी मांडणी करत आहोत ते जाणाईसाठी करत आहोत. आणि त्याची ही सुरुवात जी आहे पूजेची मांडणी आहे ती अशा प्रकारे आम्ही पूजेची मांडणी करत आहोत. सुंदर असं हे जे मी मांडत आहे ते चौक आहे. असं आपण तांदळाने चौक भरून घ्यायचा आहे अगोदर आणि बाकीची पूजेची मांडणी नंतर त्याच्यावर आपण करणार आहोत. तर हे मी असं बघा, हे आपण सगळ्याला परिचय असणारं हे ज्वारी, आपल्या महाराष्ट्राचं धान्य हे ज्वारी आहे. असं हे ज्वारीचं आपलं हे काय आपण ज्याच्या कडबा त्याचं हे चिपाड काहीतरी तणस असं आपल्या आपल्या पद्धतीनुसार म्हणलं जातं. तसं हे ज्वारीचं चिपाड आहे की वाळलेलं या पूजेच्या मांडणीला आपण शुभ मानलं जातं. हे आम्ही असं मांडून घेतलेलं आहे, सात सात याप्रमाणे आपण मांडलेलं आहे. आणि हा आम्ही चौक भरत आहे. आणि बाकीचं जे पूजेची तयारी आहे ही अशी मांडलेली आहे आम्ही. हे पहा सगळ्या ताटात जे आहे नैवेद्य, कलश, हे बाकी सगळं ही पूजेची मांडणी आहे. आणि आता आम्ही अशा प्रकारे करून घ्यायला लागलेलो आहोत.
हे बघा, पुरणाचे नैवेद्य केलेले आहेत. इथं सगळं आपलं साहित्य घेतलेलं आहे, पान, सुपारी, बदाम, खारी, खोबरं हे साहित्य घेतलेलं आहे. तर बघा इथं कलश आहे, हे कलश पण ठेवायचा आहे मध्ये. ही माझी मैत्रीण आहे, ही सगळी माहिती तुम्हाला सांगणार आहे त्याची. आमच्यात जाण्याच्या सवासणी नसल्यामुळे मला काही याचं माहीत नाही. तर आमच्या मैत्रिणीच्या घरी पुतणीचं लग्न आहे, तर त्यासाठी आज जानाईच्या सवासणी आणि कशाच्या
देवकाच्या,
देवकाच्या. ही मुलीची आई आहे बघा, त्यांच्या मुलीचं लग्न आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
सुरुवातीला आपण हे गणेशाची सुपारी ठेवून जी पूजा केलेली आहे बघा.
ही हे जाणायची स्मृतिचिन्ह असते, हे आपण सोनाराच्या दुकानातून मिळते.
दाखवा तिकडं
याच्या आणून आपण प्रतिष्ठापना करून पूजा करायची असते. या आपण जागरण गोंधळ असते बघा, तेव्हा कडकणी जी केली जाते, आपण दसऱ्यात पण करतो, त्याच प्रकारच्या ह्या अशा गव्हाच्या पिठाच्या कडकण्या केलेल्या आहेत. आणि सात ह्या आपण ह्या सात ठिकाणी या बांधणार आहोत. आणि ह्या आपला घट जो पुढं समोर आपल्याला जो घट ठेवायचा आहे त्या घटाला ही आपण पानाची केलेली माळ बांधणार आहोत. घट हे आपण शुभ कार्याचं प्रतीक मानत असतो, त्याच्यामुळं हा आपला घट इथं समोर ठेवायचा आहे.
मला फक्त एवढं माहित नव्हतं बघा.
हा पहा कलश आहे, असं सुंदर आपण आता ह्याच्या समोर मांडून घेणार आहोत.
तर बघा इथं हे 7 कडकणा बांधलेल्या आहे त्याला आणि आता कलश मांडून ठेवलेला आहे.
आता एवढं माहित होतं.
हे घट मांडून घेतलेलं आहे बघा. मस्त पानाची माळ घातलेली आहे.
हे पहा असं हे नवीन अशी दुर्डी असते, त्याला त्या दुर्डीमध्ये पूर्णतः असं पूजेचं साहित्य जे आणायचं असते ते याच्यात पूर्ण टाकलेलं असते. पूर्ण कुरवडी आहे, पापड आहे, कडकणी आहे आणि पूर्ण खाली असं नैवेद्य असते की पोळी आहे, रोटी म्हणते, साधी चपाती, तेलची, अशी पूर्ण सात सात असते. आणि पानसुपारीचा विडा, मंगळसूत्र, बांगडी, पूर्णतः हळदी कुंकू असं पूर्ण ही आपण ते त्याच्यात खाली पूजेची मांडणी केलेली आहे. हा नैवेद्य म्हणून तूप भात असं ठेवलेलं असते. आणि हे पूर्ण असं तयार करून आपण ही दुर्डी आता ह्याच्यामध्ये ठेवणार आहोत. नाही ते
सोपं पाण्याचं पालथं योग्य
हे तसंच आहे.
हे
उतारीत पण तुझा येत असेल.
सूप, नवीन सूप, सूप पण हे नवीनच आणलेलं असते. आपण सूप घ्यायचं आपण ठेवणार आहोत. ते परत दैवत खंडोबा आहे, आम्हाला हा बाळायचा खंडोबा आहे. आणि हे आपली तुळजाभवानी, त्याची आपण इथं प्रतिष्ठापना करणार आहोत.
असं आपण याच्यावर मांडून घेणार आहोत.
नको पाहायला.
हां, सगळ्याच बायकांना.
ह्याला लेकरू जमत नसेल.
कुमारिका नाही ते काय ती लई नाही.
आई राजा उदे उदे.
पाणी फिरवून झालं हे का वहिनी इकडनं लाईन येऊ द्या तशीच. ठेवा फुलावर, जिथं बसेल तिथे असं.
त्यात ह्याच्यात काय असते मानवी?
आता
ती दुरडी तशी.
कसं असतं आमच्या इकडं येत असते.
अरे बापरे.
अगं बाई.
जरा मधल्या ह्याला दिव्याला थोड्या पाकळ्या टाकावा ते दिव्याला. उतार गोंधळ व्हायचा नाही.
तिच्यासाठी सांगायला तुम्ही पण तसं. झालं का?
तिकडे जायचं.
झालं.
लावा आरती.
आरतीला कोण बाहेर बोलू बा.
हां, बाहेर बोला की.
भैया.
जाणायची सवासणीचे सात दिवे.
भैया. आरतीला ये इकडे, आरती जाय.
अवघड अवघड काय बी येते आगाव.
ते म्हणून ती घालून घेतली सर.